तिथे ओपनिंग झाल्यानंतर आहे ना 8 दिवसानंतर मी तिथे प्रवेश घेतला. तर प्रवेश घेतल्यानंतर ते 2-3 दिवस आहे ना मला तिथलं एकदम बरोबर वाटलं. पण त्याच्यानंतर त्यांनी ना माझ्यासोबत गैरवर्तन करायला सुरुवात केली. माझ्यासोबत एवढा म्हणजे एवढा त्यांनी असं एवढं गैरवर्तन केलं ना का मला सांगताच येणार नाही शब्दात. मग त्याच्यानंतर मी हे सगळं झाल्यानंतर मी ना हे सांगण्याचा प्रयत्न केला, तिथल्या शिक्षकांना सांगितलं, पण त्यांनी ना मला धमकी देऊन मला माझ्यावर खूप दबाव टाकला. मी लांबून आल्यामुळे ना मी घाबरलेले होते. मी हे आत्याला पण सांगायचा प्रयत्न केला, पण आत्याने पण माझ्यावर दबाव टाकला.
मी पीडित मुलीची आई आहे. माझ्या मुलीवर गोशाळेमध्ये, आध्यात्मिक शाळेमध्ये जे काही तिच्यावर अत्याचार झालेला आहे, माझी एवढीच विनंती आहे, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर कडेकोट लक्ष घालून माझ्या जे गोरगरीब पोरी पण आहेत माझ्याबरोबर, मुलीबरोबर, त्यांना सुद्धा न्याय मिळावा हीच माझी मुख्यमंत्र्यांकडे विनंती आहे.